दहा तारखेच्या अधिवेशनामध्ये ही कर्जमुक्तीची घोषणा निश्चितपणे होईल. निजामाच्या तावडीतून तर सुटलो, पण अधिकाऱ्यांच्या तावडीत सापडलो असं दुःख कोणाच्याही वाट्याला येता कामा नये. या दृष्टीने आपल्याला हा खर्च हा अध्यक्ष महाराज वैधानिक विकास मंडळ निहाय अपेक्षित आहे. यामध्ये आपण शेतकऱ्यांच्या दृष्टीने अभिभाषणामध्ये महामहिम राज्यपाल महोदयांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी केलेल्या काही योजनांना स्पर्श केला, पण अध्यक्ष महाराज आज महाराष्ट्रामध्ये आपल्या एकूण ग्रॉस स्टेट डोमेस्टिक प्रॉडक्टमध्ये कृषी क्षेत्राचं योगदान कमी आहे आणि दोन हजार अकराच्या लोकसंख्येनुसार विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा रोजगार देणारा म्हणजे साधारणतः चार कोटी पंचावन्न लक्ष रोजगार दोन हजार अकराच्या लोकसंख्येमध्ये आपण दाखवला, त्यापैकी दोन कोटी साठ लाख शेतकऱ्यांच्या शेतीवर अवलंबून आहे. आज दुर्दैवाने शेतीचं भौगोलिक क्षेत्र वन पॉईंट थर्टी फोर हेक्टर पर्यंत मर्यादित आलं आहे. शेतकऱ्यांना सर्वात मोठी मदत ही शासनाच्या वतीने करावयाची असेल तर ती कर्जमुक्तीची आहे. त्याला पुन्हा एकदा या बोझ्यातून मुक्त केलं पाहिजे, या ओझ्यातून मुक्त केलं पाहिजे. आणि खरं तर आपण राज्य सरकारचा मॅनिफेस्टो देतानाच या संदर्भामध्ये आपली भूमिका स्पष्ट केली की आपण कर्जमुक्ती देणार. आणि मला विश्वास आहे की आपण रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय. निवडणुकीच्या अगोदर जे आश्वासन आपण दिलं, हा प्रभू रामाचा जर देश आहे तर निश्चितपणे राजा हरिश्चंद्राच्या मार्गाने काहीही त्रास झाला तर चालेल, आपल्या अंगावरचे कपडे उतरले तरी चालेल, पण आपल्याला कर्जमुक्ती ही गरजेची आहे. आणि शेतकऱ्यांना सर्वात मोठी मदत ही शासनाच्या वतीने करावयाची असेल तर ती कर्जमुक्तीची आहे. त्याला पुन्हा एकदा या बोझ्यातून मुक्त केलं पाहिजे, या ओझ्यातून मुक्त केलं पाहिजे. आणि खरं तर आपण राज्य सरकारचा मॅनिफेस्टो देतानाच या संदर्भामध्ये आपली भूमिका स्पष्ट केली की आपण कर्जमुक्ती देणार. आणि मला विश्वास आहे की आपण रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय. निवडणुकीच्या अगोदर जे आश्वासन आपण दिलं, हा प्रभू रामाचा जर देश आहे तर निश्चितपणे राजा हरिश्चंद्राच्या मार्गाने काहीही त्रास झाला तर चालेल, आपल्या अंगावरचे कपडे उतरले तरी चालेल, पण आपल्याला कर्जमुक्ती ही गरजेची आहे. आणि दहा तारखेच्या अधिवेशनामध्ये ही कर्जमुक्तीची घोषणा निश्चितपणे होईल हा माझी अपेक्षा आहे. आहे.
खरं तर शासनाने लेखी उत्तरामध्ये हे खरे आहे, हे खरे आहे हे सर्व सांगितलं की मदत केली पाहिजे हा शासनाचा भाव आहे. आणि पुढे मात्र त्यांनी याच उत्तराला नकारात्मक करत हा प्रस्ताव मदत व पुनर्वसन विभागाला सादर केला असं सांगितलं आणि अर्धवट असत्य आणि सत्य माहिती दिली. खरं तर आमचे मंत्री महोदय अतिशय उत्साही आहे, कार्यक्षम आहे, कर्तृत्ववान आहे, बुद्धिमान आहे. फक्त त्यांच्यापेक्षा सात टर्मचा आमदार म्हणून मी त्यांना सल्ला दिला की अधिकाऱ्यांनी सांगितलेलं उत्तर अपेक्षित नाही, म्हणूनच आपण सचिवालयाचं नाव बदलून मंत्रालय केलं की मंत्र्यांनी सुद्धा सचिवांनी सांगितलेलं जसंच्या तसं सांगू नये. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी अध्यक्ष महाराज या धान उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालं, लष्करी अळी आली आणि हा प्रस्ताव बारा अकरा दोन हजार चोवीस ला आम्ही पाठवला. या प्रस्तावानुसार साधारणतः सदतीस हजार नऊशे अठ्ठावन्न पॉईंट सत्तर हेक्टर भाताचं नुकसान झालं, हा जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेला तुमच्याकडचा अहवाल आहे. आता या संदर्भात अधिकाऱ्यांनी आपलं डोकं लावलं, ते म्हणाले की तुम्ही नुकसान भरपाई काढली, आम्ही कुठं आदेश दिला नुकसानीचा पंचनामा करायचा. म्हणजे तुम्हाला जेव्हा पत्र पाठवलं तेव्हा नस्ती निपटारा कायद्यानुसार तुम्ही आदेश द्यायला पाहिजे होते. नस्ती निपटारा कायदा आहे की नाही? हे मंत्रालयात बसणारे नस्ती निपटारा कायद्याचा खून करणारे हे मंत्रालयीन वाल्मिक कराडचे नवीन अवतार कोण आहे की जे आता सांगताय? आणि जी आर स्पष्ट आहे अध्यक्ष महाराज, मी सारे जी आर तुम्हाला देतो की अशा प्रसंगामध्ये मंत्री महोदय कदाचित उत्तर देतील कॅबिनेटला गेलं पाहिजे, तर कॅबिनेटला जावं ना, कोणी थांबवलं? कॅबिनेटमध्ये जाऊन मदत केली पाहिजे. मी सर्व जी आर तुम्हाला सादर करतो. एकतीस जानेवारी एकोणीसशे त्र्याऐंशी, सत्तावीस मार्च दोन हजार तेरा, तीस जानेवारी दोन हजार चौदा. आता या जी आर नुसार तुम्ही पंचनामे केले नाही आणि आता म्हणता पंचनामे केले नाही तर आम्ही काय करू? तर मग माझी पहिली मागणी, ज्या प्रश्नाचं उत्तर अपेक्षित आहे की मग आपण सोयाबीनमध्ये जेव्हा सोयाबीनच्या संदर्भामध्ये येलो मोझॅकच्या वेळी असंच झालं, पंचनामे केले नाही. मग सन्माननीय सर्व आमदारांनी सांगितलं की या सोयाबीन शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे, कॅबिनेटमध्ये निर्णय झाला आणि सरसकट मदत केली. मंत्री महोदय, कदाचित तुमच्या मनात प्रश्न येईल की पंचनामा केला नाही तर नुकसान कसं द्यायचं, तेही मी सांगून देतो, कदाचित अधिकारी तुम्हाला सांगणार नाही. सर्वात सोपी प्रश्न, सोपी असा हा प्रयोग आहे. आपल्या राज्यामध्ये कृषी विभागाच्या माध्यमातून प्रत्येक मंडलनिहाय मागच्या वर्षीचं पीक किती, या वर्षीचं पीक किती याचे चार्ट तयार होतात. आता मी तुम्हाला दोन तीन तालुके चंद्रपूरचे सांगतो. मूल तालुका मागच्या वर्षी हे जे उत्पन्न आहे हेक्टरी ते एकोणीसशे छेचाळीस पॉईंट एक्क्याऐंशी किलो होतं, ते लष्करी आळी आल्याने या वर्षी पंधराशे ब्याण्णव पॉईंट चार किलो झालं आहे. म्हणजे चार क्विंटलनी त्यांचं उत्पन्न कमी झालं. तुमच्याकडे आहे.
आणि म्हणून मी हे आकडेही तुम्हाला देतो. एवढंच उत्तर अपेक्षित आहे की यांना सरसकट दहा हजार रुपये हेक्टरी मदत करणार का? आणि जो अधिकारी निगेटिव्ह करतो याच्यानंतर त्याच्या ताटामध्ये कधीच भात द्यायचा नाही. त्याला पाहिजे असेल तर आम्ही त्याला माती गोटे लसणाची फोडणी करून खाऊ घालतो, पण शेतकऱ्याच्या विरुद्ध वागणारा कोणी अधिकारी असेल तर त्याला माफ करता कामा नये. लाखो करोड रुपयाचा पगार द्यायचा आणि शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये अर्जाचा निपटारा करायचा नाही. हा मंत्रालयीन आधुनिक वाल्मिक कराड शोधला पाहिजे.
चला घ्या.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य सुधीर भाऊ यांनी जो मुद्दा उपस्थित केला तो धानच्या पिकाला लष्करी अळीचा जो प्रादुर्भाव झाला होता त्या संदर्भात आहे. सभागृहाला आणि सन्मान्य सदस्य, ज्येष्ठ सदस्य त्यांना देखील याबाबतची माहिती आहे की आपल्याकडे जे शेतकऱ्यांना मदत करण्याची जी प्रचलित कार्यपद्धत आहे त्यामध्ये आपत्ती व्यवस्थापनमध्ये केंद्र सरकारने बारा निकष ठरवलेले आहे आणि राज्य
अध्यक्ष महोदय, ह्या अशा औरंगजेबाची अवलाद आली नाही वाटतं आज ती इथं. अध्यक्ष महोदय, असल्या अवलादी आहे ना अध्यक्ष महोदय, असल्या अवलादी आहे ना आपल्या सभागृहात आणून ठेचल्या पाहिजेत.
हा, होऊ दे त्यांचं, होऊ दे.
अध्यक्ष महोदय, औरंगजेबाचं औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्या या असल्या अवलादी रस्त्यावर नेऊन ठेचल्या पाहिजेत. अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराज आणि विशेषतः धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, अध्यक्ष महोदय, धर्मासाठी या औरंगजेबाने भीक मागितली होती आमच्या राजाकडं, आमच्या धर्मात आहे म्हणून, पण माझा राजा धर्मासाठी मरण पत्करला पण धर्म बदलला नाही. असल्या या औरंगजेबाच्या अवलादींना आपल्याला ठेचून काढलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, याला सभागृहात घेतलं नाही पाहिजे. अध्यक्ष महोदय, हा हा अध्यक्ष महोदय फक्त आणि फक्त त्याच्या समाजाचं समाजाचं मतदान मिळावं, धर्म अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, एक दोन मिनिटं अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
मुंबई ब्लास्ट बॉम्ब ब्लास्ट मधल्या खटल्यामध्ये एक आरोपी होते. या इस्माने काल छत्रपती संभाजी महाराजांचे हाल हाल करून ज्यांची हत्या केली, ज्या औरंगजेबने तुळजापूरचं भवानी मंदिर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, हिंदूंवर जिजिया कर लावण्याचं काम केलं, काशी विश्वनाथचा मंदिर त्या ठिकाणी ध्वस्त करण्याचं काम केलं, त्या औरंगजेबाचं कौतुक हा अबू आझमी या ठिकाणी करतो.
हे कृत्य देशद्रोही कृत्य आहे. ज्या वेळेला काशी विश्वनाथ कॉरिडॉरचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी केलं होतं, त्यावेळेला माननीय मोदीजी असं बोलले होते, जेव्हा जेव्हा या देशामध्ये औरंगजेब जन्माला येईल त्यावेळेला त्यावेळेला औरंगजेबाला नष्ट करण्याकरता छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येतील, हे या देशाच्या पंतप्रधानांचे उद्गार आहेत. आणि अबू आझमी त्या औरंगजेबाचं कौतुक, त्याच्याविषयी चांगले उद्गार. माझ्या दोन मागण्या आहेत, त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे आणि या देशाच्या अस्मितेच्या विरोधात बोलणाऱ्या या माणसाला संकल्प अधि विधिमंडळाचं अर्थसंकल्प अधिवेशन होईपर्यंत सस्पेंड करा, ही माझी मागणी.
ठीक आहे. आशिष शेलारजी बोला.
या निमित्ताने मी आपल्याकडे दोन मागण्या करतोय.
गुलाबराव पाटीलजी बोला.
अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये अशी काही रीत झालेली आहे. मागच्या काळामध्ये एम I एमचे आमदार या ठिकाणी म्हटले होते की इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा, तर त्यावेळेस त्यांनी म्हटलं की आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही. या लोकांनी काय षडयंत्र रचलेलं आहे की हिंदुस्थानामध्ये राहायचं, इथं मुलं पैदा करायची, इथली हवा घ्यायची आणि औरंगजेबाची या ठिकाणी पुष्टी करायची. अध्यक्ष महोदय, अशा लोकांना या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये, संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये या पद्धतीने जर हे बोलत असतील, औरंगजेबाची बढाई मारत असतील, काशी से कला जाती मथुरा में मस्जिद बनती, अगर एक छत्रपती ना होते तो सबकी सुन्नत होती. अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमधल्या असे जर उद्गार हे औरंगजेबाची औलाद काढत असतील तर अध्यक्ष महोदय यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे. अध्यक्ष महोदय, ज्यांनी धर्मांतर करण्याकरता किती लोकांना इथं धर्मांतर केले, किती लोकांना बाटवलं, किती मंदिरं उद्ध्वस्त केली, अशा औरंगजेबाची पुष्टी या सभागृहामध्ये केली जाते. अध्यक्ष महोदय, हे सभागृह आहे, हे धार्मिक सभागृह नाहीये, हे सभागृह कायदा बनवणारं सभागृह आहे. इथे जर तुम्ही कोणाची पुष्टी करत असाल अध्यक्ष महोदय, ते निषेधार्ह आहे. म्हणून अबू आझमीवर कारवाई केली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
चला सुधीर भाऊ.
ज्या सदस्यांनी औरंग्याची, म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या एका महान व्यक्तींनी जे सांगितलं की हरामखोर शब्दाचा अर्थ नॉटी होतो, जो औरंग्या नॉटी होता, जो औरंग्या आपल्या बापाला जेलमध्ये टाकणारा, दारा शुकोहला मारणारा, त्याचं उदात्तीकरण होऊ शकतं अध्यक्ष महाराज. खरं तर आज निर्णय केला पाहिजे औरंग्याची ती तुटकी फुटकी कबर तोडण्याचा. ज्या औरंग्यानी या राज्यामध्ये अध्यक्ष महाराज छावा चित्रपट ज्यांनी पाहिला, इतिहास ऐकला आणि अध्यक्ष महाराज ज्यांनी जिजिया कर लावला, हिंदू महिलांवर अत्याचार केले, अध्यक्ष महाराज त्यांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी एखादा सदस्य मताच्या राजकारणासाठी, तुष्टीकरणासाठी, खुर्चीसाठी मनात पापी विचार आणत असेल तर अध्यक्ष महाराज, धर्मचक्र प्रवर्तनाय तुमच्या मस्तकावर लिहिलाय, समोर छत्रपती शिवाजी महाराज आहे. तुम्ही संविधानाचा दानपट्टा काढा आणि संविधानाच्या दानपट्ट्याने अशा विचाराचे तुकडे तुकडे करा. जर आज आम्ही करू शकलो नाही, छत्रपती शिवाजी महाराज हा तर त्या मोगलांच्या त्या वातावरणामध्ये जाऊन औरंग्याच्या दरबारात म्हणायचा की दरबार तेरा है, आवाज दख्खन के शेर का है. आज आम्ही तर लोकशाहीमध्ये आहोत, त्या सदस्यांना निलंबित केलं पाहिजे. पुन्हा या देशामध्ये कोणी हिंमत करता कामा नये, कोणी हिंमत करता कामा नये. जय भवानी, जय शिवाजीचा जय घोष होईल. अध्यक्ष महाराज, आपल्याला विनंती आहे, त्याला निलंबित करा.
चला ठीक आहे, चला पुढे जाऊया. नाही नाही, असं नाही चालणार,
सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी महाराष्ट्र विधानसभा नियम सत्त्याण्णव अन्वये आपल्याकडे स्थगन प्रस्ताव दिलेला आहे.
हे असं चालणार नाही. तुम्ही जागेवर बसा. तुमचं ऐकून घेतलं, ऐकून घेऊ दे ना मला, ऐकून तर घेऊ दे.
काही बोलू नका, काही लक्ष देऊ नका.
जागेवर बसा, जागेवर बसा, जागेवर बसा. सभागृहाची बैठक दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे. चला प्रश्नोत्तर घेऊया ना आता.
अध्यक्ष सन्माननीय अध्यक्ष महोदय,
एक मिनिट, एक मिनिट, मंत्री महोदयांचं होते काय?
अध्य अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीनं औरंगजेबाचं उदात्तीकरण कर नाही ना अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न होतोय त्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या व्यक्तीला निलंबित केलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
अहो झालं ना आता, किती वेळ आहे?
सदस्यता निलंबित करा, ते नेहमी करता.
ठीक आहे, आपण पुढे जाऊ मग ठरवू.
सदस्यता निलंबित करा त्यांना.
नाही ना अध्यक्ष महोदय, ज्या व्यक्तीनं ज्या व्यक्तीनं छत्रपती शिवाजी महाराजांना त्रास दिला, ज्या व्यक्तीनं छत्रपती संभाजी महाराजांना त्रास दिला, त्या व्यक्तीचा आदरपूर्वक उल्लेख जर या सभागृहामध्ये किंवा सभागृहाच्या बाहेर होणार असेल तर त्याचं निलंबन झालं पाहिजे आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपण मला संधी दिली होती आणि सभागृह ॲडजर्न झालं. या सभागृहामध्ये एक गंभीर असा विषय या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर आलेला आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही स्पष्टपणे मी मी तुमचीच बाजू मांडतोय.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आता आपला जो स्थगन प्रस्ताव आहे सत्त्याण्णव अन्वये,
अहो बसा, जागेवर बसा, जागेवर बसा,
त्याचा विषय सुद्धा हाच आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून सुरुवातीला माझा विषय मांडण्यापूर्वी मी स्पष्टपणे सांगतो की अशा पद्धतीने सतराव्या शतकामधल्या औरंगजेबाचा सतराव्या जर कोण उदात्तीकरण करणार असेल तर सरकार तुमचं आहे, केंद्रामध्ये सरकार तुमचं आहे, राज्यामध्ये सरकार तुमचं आहे.
जागेवर बसा, जागेवर बसा. सभागृह असं चालू शकत नाही. हे बघा, तुमच्या या विषयात तुमच्या भावना गंभीर आहे याची मला कल्पना आहे, पण असं कामकाज चालू शकत नाही, असं कामकाज चालू शकत नाही, असं कामकाज चालू शकत नाही.
काय भारतीय जनता पार्टी सरकार करताय का अध्यक्ष महोदय? का कारवाई करत नाही अध्यक्ष महोदय? हे सगळी नाटकं आहेत अध्यक्ष महोदय. कारवाई करा, करा अबुआजमीवर कारवाई करा, तुमची हिंमत मला बघायची आहे, करा अबुआजमीवर कारवाई.
बसा जागेवर, काय जागेवर बसा,
पण तुमच्यामध्ये हिंमत नाही.
जागेवर बसा.
तुम्हाला समाजा समाजामध्ये लढवायचं आहे, समाजा समाजाचे वादंग करायचं आहे. करा कारवाई, करा कारवाई, अबुआजमीवर कारवाई.
बघा, वीस मिनिटं झाली आहेत.
दहा तारखेच्या अधिवेशनामध्ये ही कर्जमुक्तीची घोषणा निश्चितपणे होईल. निजामाच्या तावडीतून तर सुटलो, पण अधिकाऱ्यांच्या तावडीत सापडलो असं दुःख कोणाच्याही वाट्याला येता कामा नये. या दृष्टीने आपल्याला हा खर्च हा अध्यक्ष महाराज वैधानिक विकास मंडळ निहाय अपेक्षित आहे. यामध्ये आपण शेतकऱ्यांच्या दृष्टीने अभिभाषणामध्ये महामहिम राज्यपाल महोदयांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी केलेल्या काही योजनांना स्पर्श केला. पण अध्यक्ष महाराज, आज महाराष्ट्रामध्ये आपल्या एकूण ग्रॉस स्टेट डोमेस्टिक प्रॉडक्टमध्ये कृषी क्षेत्राचं योगदान कमी आहे आणि दोन हजार अकराच्या लोकसंख्येनुसार विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा रोजगार देणारा म्हणजे साधारणतः चार कोटी पंचावन्न लक्ष रोजगार दोन हजार अकराच्या लोकसंख्येमध्ये आपण दाखवला, त्यापैकी दोन कोटी साठ लाख शेतकऱ्यांच्या शेतीवर अवलंबून आहे. आज दुर्दैवाने शेतीचं भौगोलिक क्षेत्र one point thirty four hectare पर्यंत मर्यादित आलं आहे. शेतकऱ्यांना सर्वात मोठी मदत ही शासनाच्या वतीने करावयाची असेल तर ती कर्जमुक्तीची आहे. त्याला पुन्हा एकदा या बोझ्यातून मुक्त केलं पाहिजे, या ओझ्यातून मुक्त केलं पाहिजे. आणि खरं तर आपण राज्य सरकारचा मॅनिफेस्टो देतानाच या संदर्भामध्ये आपली भूमिका स्पष्ट केली की आपण कर्जमुक्ती देणार. आणि मला विश्वास आहे की आपण रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय. निवडणुकीच्या अगोदर जे आश्वासन आपण दिलं, हा प्रभू रामाचा जर देश आहे तर निश्चितपणे राजा हरिश्चंद्राच्या मार्गाने काहीही त्रास झाला तर चालेल, आपल्या अंगावरचे कपडे उतरले तरी चालेल, पण आपल्याला कर्जमुक्ती ही गरजेची आहे. आणि शेतकऱ्यांना सर्वात मोठी मदत ही शासनाच्या वतीने करावयाची असेल तर ती कर्जमुक्तीची आहे.
त्याला पुन्हा एकदा या बोझ्यातून मुक्त केलं पाहिजे, या ओझ्यातून मुक्त केलं पाहिजे. आणि खरं तर आपण राज्य सरकारचा मॅनिफेस्टो देतानाच या संदर्भामध्ये आपली भूमिका स्पष्ट केली की आपण कर्जमुक्ती देणार. आणि मला विश्वास आहे की आपण रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय. निवडणुकीच्या अगोदर आहे. खरं तर शासनाने लेखी उत्तरामध्ये हे खरे आहे, हे खरे आहे, हे सर्व सांगितलं की मदत केली पाहिजे, हा शासनाचा भाव आहे. आणि पुढे मात्र त्यांनी याच उत्तराला नकारात्मक करत हा प्रस्ताव मदत व पुनर्वसन विभागाला सादर केला असं सांगितलं आणि अर्धवट असत्य आणि सत्य माहिती दिली. खरं तर आमचे मंत्री महोदय अतिशय उत्साही आहे, कार्यक्षम आहे, कर्तृत्ववान आहे, बुद्धिमान आहे. फक्त त्यांच्यापेक्षा सात टर्मचा आमदार म्हणून मी त्यांना सल्ला दिला की अधिकाऱ्यांनी सांगितलेलं उत्तर अपेक्षित नाही, म्हणूनच आपण सचिवालयाचं नाव बदलून मंत्रालय केलं की मंत्र्यांनी सुद्धा सचिवांनी सांगितलेलं जसंच्या तसं सांगू नये. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी अध्यक्ष महाराज या धान उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालं, लष्करी अळी आली आणि हा प्रस्ताव बारा अकरा दोन हजार चोवीस ला आम्ही पाठवला. या प्रस्तावानुसार साधारणतः सदतीस हजार नऊशे अठ्ठावन्न पॉईंट सत्तर हेक्टर भाताचं नुकसान झालं, हा जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेला तुमच्याकडचा अहवाल आहे. आता या संदर्भात अधिकाऱ्यांनी आपलं डोकं लावलं, ते म्हणाले की तुम्ही नुकसान भरपाई काढली, आम्ही कुठं आदेश दिला नुकसानीचा पंचनामा करायचा. म्हणजे तुम्हाला जेव्हा पत्र पाठवलं तेव्हा नस्ती निपटारा कायद्यानुसार तुम्ही आदेश द्यायला पाहिजे होते. नस्ती निपटारा कायदा आहे की नाही? हे मंत्रालयात बसणारे नस्ती निपटारा कायद्याचा खून करणारे हे मंत्रालयीन वाल्मिक कराडचे नवीन अवतार कोण आहे की जे आता सांगताय? आणि जी आर स्पष्ट आहे अध्यक्ष महाराज, मी सारे जी आर तुम्हाला देतो की अशा प्रसंगामध्ये मंत्री महोदय कदाचित उत्तर देतील कॅबिनेटला गेलं पाहिजे, तर कॅबिनेटला जावं ना, कोणी थांबवलं? कॅबिनेटमध्ये जाऊन मदत केली पाहिजे. मी सर्व जी आर तुम्हाला सादर करतो. एकतीस जानेवारी एकोणीसशे त्र्याऐंशी, सत्तावीस मार्च दोन हजार तेरा, तीस जानेवारी दोन हजार चौदा. आता या जी आर नुसार तुम्ही पंचनामे केले नाही आणि आता म्हणता पंचनामे केले नाही तर आम्ही काय करू? तर मग माझी पहिली मागणी, ज्या प्रश्नाचं उत्तर अपेक्षित आहे की मग आपण सोयाबीनमध्ये जेव्हा सोयाबीनच्या संदर्भामध्ये येलो मोझॅकच्या वेळी असंच झालं, पंचनामे केले नाही, मग सन्माननीय सर्व आमदारांनी सांगितलं की या सोयाबीन शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे, कॅबिनेटमध्ये निर्णय झाला आणि सरसकट मदत केली.
मंत्री महोदय, कदाचित तुमच्या मनात प्रश्न येईल की पंचनामा केला नाही तर नुकसान कसं द्यायचं, तेही मी सांगून देतो. कदाचित अधिकारी तुम्हाला सांगणार नाही. सर्वात सोपी प्रश्न, सोपी असा हा प्रयोग आहे. आपल्या राज्यामध्ये कृषी विभागाच्या माध्यमातून प्रत्येक मंडलनिहाय मागच्या वर्षीचं पीक किती, या वर्षीचं पीक किती याचे चार्ट तयार होतात. आता मी तुम्हाला दोन तीन तालुके चंद्रपूरचे सांगतो. मूल तालुका मागच्या वर्षी हे जे उत्पन्न आहे हेक्टरी ते एकोणीसशे छेचाळीस पॉईंट एक्क्याऐंशी किलो होतं, ते लष्करी आळी आल्याने यावर्षी पंधराशे ब्याण्णव पॉईंट चार किलो झालं आहे. म्हणजे चार क्विंटलनी त्यांचं उत्पन्न कमी झालं. हे तुमचे आकडे आहे आणि म्हणून मी हे आकडेही तुम्हाला देतो. एवढंच उत्तर अपेक्षित आहे की यांना सरसकट दहा हजार रुपये हेक्टरी मदत करणार का? आणि जो अधिकारी निगेटिव्ह करतो याच्यानंतर त्याच्या ताटामध्ये कधीच भात द्यायचा नाही. त्याला पाहिजे असेल तर आम्ही त्याला माती गोटे लसणाची फोडणी करून खाऊ घालतो, पण शेतकऱ्याच्या विरुद्ध वागणारा कोणी अधिकारी असेल तर त्याला माफ करता कामा नये. लाखो करोड रुपयाचा पगार द्यायचा आणि शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये अर्जाचा निपटारा करायचा नाही. हा मंत्रालयीन आधुनिक वाल्मिक कार्ड शोधला पाहिजे.
चला घ्या.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य सुधीर भाऊ यांनी जो मुद्दा उपस्थित केला तो धानच्या पिकाला लष्करी अळीचा जो प्रादुर्भाव झाला होता त्या संदर्भात आहे. सभागृहाला आणि सन्मान्य सदस्य, ज्येष्ठ सदस्य त्यांना देखील याबाबतची माहिती आहे की आपल्याकडे जे शेतकऱ्यांना मदत करण्याची जी प्रचलित कार्यपद्धत आहे त्यामध्ये आपत्ती व्यवस्थापनमध्ये केंद्र सरकारने बारा निकष ठरवलेले आहे आणि राज्य.